सरकारने मला न्याय दिला नाही मला न्यायालयाने न्याय दिला दोषी पोलिसांना लवकर अटक करा विजयाबाई सूर्यवंशी यांची मागणी मला आठ महिने सरकारने न्याय दिला नाही मला न्यायालयाने न्याय दिला त्यामुळे मी न्यायालयाचे आभार मानते तसेच प्रकाश आंबेडकर माझ्या मागे भावासारखे उभे राहिले आहेत त्यामुळं त्या मी त्यांचे आभारी आहे आता न्यायालयाने आदेश दिले आहेत त्यामुळे दोषी पोलिसावर लवकरात लवकर कारवाई करावी आणि त्यांना अटक करावी असे वक्तव्य मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी केलं आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्ण कृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने व तसेच वकील संघाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाचे यावेळी आभार मानण्यात आले परभणीच्या कोर्टाला माझा धन्यवाद आणि औरंगाबादच्या कोर्टाला धन्यवाद सुप्रीम कोर्टाला वकील सगळ्या वकील साहेबांना माझं धन्यवाद मी सगळ्याचे आभारी आहे मला सरकारानं न्याय अजूनपर्यंत दिलेला नाही आठ महिने झालं मी तरसत आहे मी रात्री डोळे फोडत आहे परंतु मला सरकारानं अजूनपर्यंत न्याय, दिले मुला, न्याय दिलेला नाही फक्त सरकार एकच करीत होतं दिशाभूली करायचं माझा आज मुलगा वकील होणार होता माझ्या मुलगा मुलाला निरापराध माझ्या लेकराला डांबून मारले हे पोलीस मध्ये मारून माझ्या लेकराचं खून केले म्हणून आज मला कोर्टानं न्याय दिलेला आहे ह्या कोर्टानं आदेश दिलेला आहे हे सगळे जेवढे पोलीस आहेत तेवढ्यांना अटक करा म्हणून जेवढे आरोपी आहेत तेवढ्यांना अटक करा आणि कठोरात कठोर त्यांना शिक्षा द्या आणि मला माझ्या पाठीशी प्रकाश आंबेडकर साहेब एक भाऊ म्हणून माझ्या पाठीशी खंबीरपणेने उभे राहून मला कोर्टातून न्याय मिळवून दिले त्याने माझ्यासाठी लय कष्ट घेतले आणि त्यांच्या कष्टाला फळ आलं यश आलं म्हणून माझं साहेबाला धन्यवाद परभणीहून सुधीर बोर्डेसह नितीन बनसोडे एकमत डिजिटल परभणी थँक्स फॉर वॉचिंग एकमत डिजिटल